नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण फ्लॉवरमध्ये बेसन घालून झटपट व मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक फ्लॉवरचा गड्डा घेतला होता, साधारण पाव किलोच्या वरती म्हणजे तीनशे ग्रॅम हा फ्लॉवर होता. तर याची फुलं मी अशी सेपरेट करून घेतलेली आहेत आणि शक्यतो अशी मोठी मोठी फुलं ठेवायची, म्हणजे ही रेसिपी अगदी छान तयार होते. तर अशी ही फुलं सुट्टी करून सर्वात आधी तो चांगला निवडून घ्यायचा. तर इथे मी हा फ्लॉवर चांगला निवडून घेतलेला आहे. आता यानंतर एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं व या पाण्यामध्ये आता थोडंसं मीठ घालायचं व यानंतर हा जो सुट्टा करून ठेवलेला फ्लॉवर आहे तो या मिठाच्या पाण्यामध्ये घालायचा आणि स्वच्छ धुवून घ्यायचा. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे शक्यतो फ्लॉवर जर किडका असेल किंवा फ्लॉवरचा कलर बदललेला असेल तर असा फ्लॉवर घेणं टाळावा, तो आपल्या आरोग्यासाठी चांगला नसतो. तसेच सर्वात आधी फ्लॉवर स्वच्छ निवडून मिठाच्या पाण्याने धुवून घ्यावा आणि नंतर हवं तर गरम पाण्यामध्ये बुडवला तरीही चालेल. काही ठिकाणी फ्लॉवरची फुलं सुट्टी करून ती डायरेक्ट गरम पाण्यामध्ये उकळी आणण्यासाठी ठेवतात, का तर त्यातले किडे वगैरे बाहेर यावेत. पण या गरम पाण्यातच हे किडे वगैरे शिजले जातात आणि असं करणं खूपच चुकीचं आहे, आपल्या आरोग्यासाठी हे चांगलं नाही. तर शक्यतो फ्लॉवर स्वच्छ निवडून घ्यावा आणि मग तो मिठाच्या पाण्याने धुवून घ्यावा आणि नंतरच पुढची प्रोसेस करावी. तर आता हा फ्लॉवर मिठाच्या पाण्यातून काढून घेऊयात व यानंतर गॅसवर एका भांड्यामध्ये पाणी ठेवायचं. आता पाणी थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये हा फ्लॉवर टाकायचा आणि सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडीशी मोठीच ठेवायची, म्हणजे पाण्याला लवकर उकळी येते. आता इथे या पाण्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे. तर गॅस इथे मोठाच ठेवल्यामुळे पाण्याला लवकर उकळी आलेली आहे. तर आता पाण्याला चांगली खळखळून उकळी आणायची व उकळी आल्यानंतर गॅस थोडासा बारीक करायचा व फक्त दीड ते दोन मिनिटांसाठी हा फ्लॉवर असाच यामध्ये उकळू द्यायचा. तो फक्त आपल्याला एक पन्नास टक्के इथे शिजवून घ्यायचा आहे, पूर्ण फ्लॉवर शिजवून घ्यायचा नाही. तर आता एक दीड ते दोन मिनिटं झालेली आहेत आणि फ्लॉवरसुद्धा पन्नास टक्के शिजलेला आहे. आता यानंतर गॅस बंद करायचा व पूर्ण थंड होईपर्यंत याला असंच बाजूला ठेवून द्यायचं. यानंतर एक भांडं घ्यायचं, तर इथे मी स्टीलचा मोठा बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये तीन मोठे चमचे चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घ्यायचं, तसेच दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ किंवा मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर घेतला तरीही चालेल. तसेच एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, दोन चिमूट म्हणजे पाव चमचा हिंग, तसेच एक चमचा आलं लसूण पेस्ट, तसेच एक चमचा जिरा पावडर व एक चमचा धना पावडर व त्याचसोबत मूठभर चिरलेली बारीक कोथिंबीर व चवीपुरते म्हणजे अर्धा चमचा मीठ घालायचं. सर्वात आधी एका चमच्याने हे सर्व साहित्य एकत्र मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये थोडासा ओवा घातला तरीही चालेल. यानंतर आता एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि हे पाणी थोडं थोडं करून यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर पाणी सगळं एकदम ओतायचं नाही, कारण हे मिश्रण आपल्याला खूप पातळ किंवा खूप घट्ट बनवायचं नाही, तर त्या अंदाजानुसार यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करायचं. यामध्ये बारीक हिरव्या मिरच्या कापून घातल्या तरीही चालेल. तसेच लाल तिखट व गरम मसाल्याचं प्रमाण आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकतो. तर इथे हे मिश्रण पहा तयार झालेलं आहे. एकदम सरसरीत असं हे मिश्रण बनवायचं आहे, म्हणजे खूप घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही. आणि हे चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे यामध्ये सोडा घालण्याची गरज पडत नाही, किंवा हवं तर चिमूटभर खायचा सोडा घातला तरीही चालेल. यानंतर पूर्ण फ्लॉवर यामध्ये मिक्स करून घ्यायचा किंवा थोडा थोडा फ्लॉवर जरी यामध्ये मिक्स केला तरीही चालेल. आता एका चमच्याने हा फ्लॉवर या मिश्रणामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा, म्हणजे या फ्लॉवरला या मिश्रणाचं चांगलं कोटिंग झालं पाहिजे. तर मिश्रण थोडंसं घट्ट असल्यामुळे या फ्लॉवरला या मिश्रणाचं चांगलं कोटिंग होतं, म्हणून मिश्रण पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टच ठेवायचं. तर आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. तर आता हवं असेल तर एक पाच मिनिटासाठी आपण याला असंच मॅरिनेट करायला ठेवू शकतो, किंवा तितकाच वेळ नसेल तर इकडे गॅसवर मी तेल गरम करत ठेवलं होतं व सुरुवातीला फक्त एकच फ्लॉवर यामध्ये टाकून पाहायचा व याला पटकन बुडबुडे आले तर समजायचं की हे तेल चांगलं गरम झालेलं आहे. पण सुरुवातीला एकच फ्लॉवर चांगला तळून घ्यायचा, कारण जी सुरुवातीची बॅच असते ती तळायला थोडासा वेळ लागतो व तेलाचं टेम्परेचर हे दुसऱ्या वेळेलाच अगदी व्यवस्थित असतं, म्हणजे ते एकदम परफेक्ट असतं. तर हा फ्लॉवर तळून झालेला आहे, आता बाजूला काढून घेऊयात. यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी बारीक करायची व हाताने किंवा एखाद्या चमच्याने व जितके बसतील तितके फ्लॉवर या तेलामध्ये सोडायचे. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची व पटकन याला झारा किंवा चमचा लावायचा नाही. अगदी एक पाच ते सहा सेकंदानंतर अशा पद्धतीने चमच्याने किंवा काटे चमच्याने हे थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे तेल थोडंसं ढवळून घ्यायचं अगदी काळजीपूर्वक. व फ्लॉवर तेलामध्ये सोडण्यासाठी शक्यतो चमच्याचा वापर करावा, ते अगदी सोपं जातं. यानंतर एखाद्या पळीने किंवा अशा पद्धतीच्या झाऱ्याने हे थोडेसे उलटसुलट करून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूनी हे अगदी व्यवस्थित तळले जातात, म्हणजे भाजले जातात. तर सध्या पावसाचे दिवस सुरू होत आहेत, कुठे कुठे पाऊस पडायलाही चालू झालेला आहे. तर अशा वेळेला कांद्याची बटाट्याची भजी तर होतच असते, पण अशा पद्धतीचे फ्लॉवरचे पकोडे म्हणजे फ्लॉवरची भजी एकदा करून पहा, खूप टेस्टी कुरकुरीत लागते आणि एक वेगळंच काहीतरी खाल्ल्याचा खूप आनंद मिळतो आणि खरंच खूपच छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. व गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही बारीक करायची नाही, मीडियमच ठेवायची आहे, कारण फ्लॉवर काही आपल्याला इथे शिजवावा लागत नाही, कारण फ्लॉवर हा पटकन शिजतो आणि त्यात आपण हा फ्लॉवर पन्नास टक्के शिजवूनच घेतलेला आहे, त्यामुळे इथे जास्त भाजायला वेळसुद्धा लागत नाही, म्हणजे फ्लॉवर शिजायला वेळसुद्धा लागत नाही. तर या भजी पटकन होतात आणि एकदम टाकलेले ज्या फ्लॉवर्स असतात ते थोडे एकमेकांना चिकटलेले असतील तर चमच्याने आपण त्यांना बाजूलासुद्धा करू शकतो. तर इथे बघू शकताय गोल्डन ब्राऊन कलरवर आल्यानंतर हे फ्लॉवर जे आहेत ते या कढईतून काढून घ्यायचे. तर आता सुरुवातीला ज्या वेळेला फ्लॉवर आपण तेलामध्ये सोडले होते त्यावेळेला खूप तेलाचे बुडबुडे आले होते व आता इथे आपण बघू शकतोय बुडबुडे एकदम कमी झालेले आहेत. म्हणजे जसे हे पकोडे म्हणजेच भजी तयार होतात तसे हे तेलाचे बुडबुडे कमी होत जातात. तर बघू शकताय किती छान हे फ्लॉवरचे भजी तयार होतात. तर साधारण दोन मिनिटातच या फ्लॉवरचा कलर थोडासा बदललेला आहे. तर अजून एखाद मिनिटभर याला चांगलं फ्राय करून घेऊयात आणि मग याला तेलातून बाहेर काढून घेऊया. तर आता इथे आपण बघू शकतोय फ्लॉवरचा कलर गोल्डन ब्राऊन आलेला आहे. तर आता हे फ्लॉवर आपण तेलातून काढून घेऊयात. तर हे पहा किती मस्त दिसतानाच ते एकदम कुरकुरीत दिसतात. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपल्याला जर अजून जास्त भाजलेले आवडत असतील तर अजून एखाद मिनिटभर ठेवले तरी चालतील. यानंतर आता उरलेले सर्व फ्लॉवर्स आपण याच पद्धतीने तळून घेऊयात. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फ्लॉवर तेलात सोडताना गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आणि फ्लॉवर तेलात सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, म्हणजे हे फ्लॉवरचे पकोडे अगदी छान तयार होतात. तर इथे बघू शकताय सर्व असे फ्लॉवरचे पकोडे इथे बनवून तयार आहेत आणि खूप छान लागतात. दिसायला जसे हे खूप छान आहेत तसेच ते टेस्टला सुद्धा तितकेच भारी लागतात. शिवाय ते कमी वेळेत, कमी साहित्यात आणि घरच्या साहित्यात बनवून तयार होतात व ते कुरकुरीत तयार होतात. अगदी घरातील सर्वांनाच खूप आवडतील. तर आता इथे माझा छोटा मुलगा तुम्हाला सांगणार आहेत हे कसे झाले.
कुरकुरीत झाले,
तर
कुरकुरीत झाले आहेत,
ओके.
गरम पण आहेत.
तर ऐकलत ना, अगदी लहान मुलांना सुद्धा खूप आवडतात आणि तुम्ही याचा आवाज ऐका. तर ऐकलात ना किती कुरकुरीत झाले असतील याचा अंदाज आलाच असेल.
तर आता हे बघू शकताय, असं कुरकुरीत आवाज येऊ शकतो आता.
तर फ्लॉवरची भाजी तर आपण नेहमी करतच असतो, पण अशी जर आपण वेगळी रेसिपी बनवली तर घरातील सर्वांनाच खूप आवडेल व पावसाळ्यात अशी रेसिपी खायला तर खूपच मजा येते. आता एक पकोडा मी इथे तुम्हाला तोडून दाखवते. तर हे पहा, बाहेरून कुरकुरीत आणि आतून हा फ्लॉवर किती छान शिजलेला आहे आणि थोडासा क्रंचीसुद्धा लागतो.
तर किती छान ही रेसिपी बनते. हा फ्लॉवर आपण हवं तर एखाद्या चटणीसोबत किंवा सॉससोबत किंवा चहासोबत किंवा असाच खाल्ला तरीही चालेल. अगदी आपण हे डब्याला सुद्धा देऊ शकतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत असा फ्लॉवर सर्वांनाच आवडतो. कमी वेळेत होतो आणि टेस्टी, क्रंची आणि एकदम कुरकुरीत लागतो. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा. व कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.